हाय हॅलो नमस्कार, मी वैष्णवी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Marathi Foodsमध्ये. सण आहे महाराष्ट्राचा, सण आहे मराठी नवीन वर्षाचा, सण आहे गुढीपाडव्याचा, सण आहे मराठी पारंपरिक पुरणपोळीचा. चला तर मग बघूया कोल्हापुरी पद्धतीची तेलावरची पुरणपोळी कशी बनवायची. इथे मी दोन वाट्या हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून चार तास भिजवून घेतली आहे. इथे गॅसवर कुकरमध्ये चार ग्लास पाणी, हळद आणि चिमूटभर मीठ घालून उकळण्यासाठी ठेवलं होतं. आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता ही भिजलेली डाळ आपण कुकरमध्ये पाण्यासहित घालून घेऊया. आता डाळ थोडी हलवून घ्यायची आणि झाकण लावून याला मंद गॅसवर पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या करून घेतल्या तरी डाळ छान शिजली जाते. इकडे डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक मळायला घेऊया. इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा असं प्रमाण घेतलेलं आहे. पिठामध्ये हळद आणि थोडंसं मीठ घालायचं. इथे कणिक मळताना मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. पोळीसाठी कणिक आपल्याला एकदम सैलसरच मळून घ्यायची आहे. कणकेची तार बनली पाहिजे इतपत आपल्याला कणिक मऊ करून घ्यायची आहे. हे बघा, इथे कणिक मळून झालेले आहे. आता याला आपण वीस मिनिटे भिजायला ठेवूया. इकडे कुकर थंड झालेला आहे. हे बघा, डाळ ही छान मऊ शिजली आहे. हे बघा, आता यातील सर्व पाणी काढून घेऊया आणि पाणी काढून झालेलं आहे. डाळ आता चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायची. या स्टेजला डाळ व्यवस्थित स्मॅश करून घेतली तर पुरण वाटताना अजिबात वेळ लागत नाही, पुरण पटापट वाटलं जातं. हे बघा, डाळ इथे स्मॅश करून झालेली आहे. आता एक चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा बडीशेपची पावडर घालायची. ज्या वाटीने डाळ घेतली होती त्याच वाटीने दोन वाटी गूळ घालायचा आहे. इथे एकच वाटी गुळाची दिसते, पण मी दोन वाटी गूळ ॲड केलेला आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवर ठेवून पुरणाला चटका द्यायचा. पुरणाचा गोळा बनेपर्यंत गुळाचे पाणी पूर्ण आटवून घ्यायचं.
अशा प्रकारे पुरण बनलं पाहिजे. आता मिक्सर जारमध्ये पुरण घालून आपण याला छान बारीक वाटून घेऊया. मिक्सर किंवा पाट्यावरतीच पुरण बारीक केलेलं चांगलं, कारण त्यामध्ये पुरण बारीक वाटलं जातं आणि पुरणाला चिकटपणा चांगला येतो. चाळणीवर पुरण वाटल्याने काय होतं, पुरणाला चिकटपणा येत नाही आणि पोळी लाटत असताना कणकेमध्ये पुरण मिळून येत नाही, त्यामुळे पोळी फाटते. आता इथे आपलं पुरण वाटून झालेलं आहे आणि कणिक बघा, कणकेची इथे तार व्यवस्थित बनते आहे, म्हणजे कणिकही छान भिजली आहे, एकदम मऊ झाली आहे कणिक जशी पाहिजे तशी. चला आता पोळ्या लाटायला घेऊया. पोळपाट लाटण्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. हे बघा, आपण तेलावर पोळी लाटणार आहोत, त्यामुळे पोळपाट लाटण्याला व्यवस्थित सगळीकडून तेल लावून घ्यायचं. आता कणिक आणि पुरणाचे असे दोन गोळे घ्यायचे. पुरणाचा गोळा कणकेपेक्षा थोडासा जास्तच घ्यायचा. हे बघा, आता कणकेच्या वाटीमध्ये पुरण भरत राहायचं आणि दुसऱ्या हाताने कणकेची वाटी गोल फिरवत फिरवत अंगठ्याच्या सहाय्याने कणिक वरती ढकलायची. हे बघा, आता दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने कणिक वरच्या बाजूला ओढायची आणि त्याचवेळी आणि त्याचवेळी गोळा फिरवत फिरवत पहिल्या हाताच्या अंगठ्याने कणिक खालच्या बाजूला ओढायची. याने काय होतं, पुरणाभोवती कणिक सगळीकडे सारख्या प्रमाणात पसरली जाते. कणिक हाताला चिकटत असेल तर थोडंसं तेलाचं बोट लावायचं आणि वर एक्स्ट्रा कणिक आलेली असते ती काढून घ्यायची आणि गोळा बंद करायचा. थोडंसं आतील पुरण सगळीकडे पसरवून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे. आता याला पोळपाटवरती ठेवून दोन्ही बाजूनी तेल लावायचं आणि हलक्या हाताने थापून घ्यायचं आणि पोळी लाटायला सुरुवात करायची. हे बघा, अशा प्रकारे पोळी हलक्या हाताने लाटायची आणि पोळी लाटत असताना नेहमी कडेनेच लाटायची. कडेने लाटणं फिरवत पोळी आपल्याकडे ओढत राहायची. इथे आपल्याला पोळी उचलायची नाही, फक्त पोळपाट गोल फिरवत राहायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, पोळी आपोआप गोल बनली जाते. हे बघा, किती छान पोळी लाटली जाते, पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातंय, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता इथे पोळी लाटूनही झालेली आहे. आता बघा, कुठे काठ जाड दिसत असतील तर ते परत लाटून घ्यायचे.
हे बघा, पोळी इथे बनवून तयार झालेली आहे. आता याला अशा प्रकारे लाटण्यावरती घ्यायची आणि तव्यामध्ये अशा प्रकारे सोडायची. आता पोळी भाजून घेऊया. हे बघा, पोळीचा थोडा थोडा पांढरा कलर निघून जातोय. यावेळी पोळी परतून घ्यायची. हे बघा, किती छान पोळी लगेच फुगली जाते. हे बघा, आलटून पालटून पोळी छान शेकून घ्यायची. हे बघा, हे बघा, पोळी आता इथे छान आपली भाजून झालेली आहे. आता दुसरी पोळी बनवायला घेऊया. हे बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण पोळीचा गोळा बनवून घ्यायचा. पुरण आत वाटीमध्ये भरत राहायचं. हे बघा, एका हाताने कणिक वरती ढकलत राहायची. आता दुसऱ्या हाताने कणिक वरती ओढायची आणि एका हात पहिल्या हाताने कणिक खालच्या बाजूला ओढायची. हे बघा, गोळा बनवून तयार झाला आहे. आता थोडंसं थापून घेऊन पोळी लाटायची. हे बघा, कडेकडेने व्यवस्थित पोळी लाटून घ्यायची. हे बघा, किती छान पोळी लाटली गेली. हे बघा, आता इथे आपली दुसरी पोळी ही लाटून झालेली आहे. आता याला लाटण्यावर घेऊन तव्यामध्ये सोडायची. हे बघा, अशा प्रकारे. आता थोडेसे फोड आले, पांढरा कलर निघून गेला की पोळी लगेच परतून घ्यायची. आता इथे पोळी फुगली नाही, याचा अर्थ कुठून तरी वाफ जाते. आता परतून घ्यायची आणि जिथून वाफ जाते तिथे उलथन्याने पकडून ठेवायचं. हे बघा, पोळी फुगत नसेल तर अशा प्रकारे पोळी फुगवायची. आता याला आलटून पालटून शेकून घ्यायचं. तर छान भाजून झालेली आहे पोळी, काढून घेऊया. आता अजून एक तिसरी पोळी अशीच एक बनवून दाखवते. हे बघा, छान गोळा बनवून घेतला. आता याला थोडंसं तेल लावायचं. जास्त पण तेल लावायची काही गरज नाही. आधी तेल लावल्यामुळं पोळपट पोळपटला तेल असतं.
इथे प्रत्येक पोळीमध्ये तुम्ही बघत असाल पुरण व्यवस्थित सगळीकडे पसरतंय. यासाठी कणकेच्या गोळ्यामध्येच पुरण व्यवस्थित भरावं लागतं, तरच ते पोळीमध्ये व्यवस्थित सगळीकडे पसरलं जातं. हे बघा, आणि पोळी ही अशी व्यवस्थित येण्यासाठी याला भरपूर सरावाची गरज आहे. पहिल्याच प्रयत्नामध्ये पोळी आली नाही म्हणून निराश होऊ नका, फक्त ट्राय करत राहा. एक दिवस तुम्हालाही नक्कीच अशी पोळी बनवता येईल. इथे बघा, आपली तिसरी पोळी ही छान फुगली आहे. पोळी जास्त फुगली तर काटाने पोळी भाजली जात नाही, कच्ची राहते. त्यासाठी पोळीची वाफ घालून घ्यायची आणि पोळी आलटून पालटून छान भाजून घ्यायची. हे बघा, आपली तिसरी पोळी ही छान भाजून तयार झालेली आहे. हे बघा, एकदम मऊ लुसलुशीत इथे सर्व पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.